आता जी निवडणूक होत आहे विधानसभेची, याच्याबद्दल जो जनतेमध्ये ह्या उमेदवाराविषयी रोष किंवा यांच्या विकासाबाबतीत जे काही असेल आपल्या मनात, ते आपण अ, थोडक्या शब्दात व्यक्त करा.
या मतदारसंघाने गेल्या पंचवीस वर्षापासून पूर्वीची एकत्रित राष्ट्रवादी काँग्रेस आणि आजची शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस यांच्या उमेदवाराला त्या उमेदवाराला इथल्या जनतेनं भरभरून संधी दिली. मधला खेडेकरांचा पाच वर्षाचा काळ सोडला तर अखंडपणे शिंगणे साहेबांची सत्ता या मतदारसंघावर होती. या मतदारसंघामध्ये खेडेकर सा- साहेबांनी काही कामं केल्याचं बऱ्याच जणांचं पॉझिटिव्हली आलेलं आहे, पण शिंगणे साहेबांचं या मतदारसंघात जनसंपर्कही तोटका आहे आणि डोळ्यात भरण्यासारखे विकास कामही काही केलेले नाही. ह्या परिस्थितीमध्ये नव्यानंच उतरलेले जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष आणि नंदाताई कायंदे आणि देवानंद कायंदेचे चिरंजीव मनोज भाऊ कायंदे यांच्याबद्दल मतदारसंघातल्या मतदारांना, जनतेला खूप मोठ्या आशा लागून राहिलेल्या आहेत आणि मोठ्या प्रमाणात त्यांच्या बाजूनं कल दिसून दिसून येतोय. या याच्यात आता काय होईल पुढच्या याच्यात हे सांगू शकत नाही, पण जनतेच्या मनात आज तरी उघडपणे मनोज भाऊंना पाठिंबा देताना मोठ्या प्रमाणात दिसतोय.
हा जो तरुण अ, निवडणुकीच्या रिणांगणात उभा आहे मातब्बर नाही त्यांच्यासमोर, तर या उमेदवाराचा टिकाव यांच्यासमोर लागू शकतो का? जनता कोणाच्या बाजूने जास्तीत जास्त समर्थनात उतरत आहे?
यामध्ये मनोज हा एक नौखा आहे, एका जिल्हा परिषद सर्कलपुरतं त्याचं कार्य होतं, परंतु युवक काँग्रेसच्या माध्यमातून त्यांनी मोठ्या प्रमाणात जिल्ह्यामध्ये संपर्क ठेवलेला आहे. आता त्या संपर्काची त्याची युवा फळी जी आहे ती मोठ्या प्रमाणात काम करताना दिसते आणि जनताही उघडपणे त्यांना समर्थन देताना दिसते. आता राजकीय चाली शहकाटशा कसे चालतील हे भविष्याच्या काळात दिसेल, पण आशा आहे की मनोज भाऊ यावेळेस मातब्बरांना बा- मात देऊन निवडून यायची शक्यता वाटते.
त्यांच्याकडून आपल्याला काय अपेक्षा असतील मतदारसंघाच्या विकासाच्या बाबतीत?
मतदारसंघामध्ये सगळ्यात मोठी इथली अडचण आहे की देऊळगाव Sindkhed Raja इथं चांगल्या प्रकारची एम I D C नाही, सीड हब होते पण इथल्या स्थानिकांना रोजगार मिळेल असं फार काही दिसत नाही. ते एक चांगला प्रोजेक्ट या मतदारसंघात यावं आणि मनोज भाऊंनी त्यासाठी कार्य करावं, कारण मनोज भाऊ युवकांचे प्रश्न जाणून असतील, तर त्यांच्याकडून हीच अपेक्षा आहे की युवकांसाठी चांगल्या प्रकारे काम करावं. इथं पाण्याची अडचण नाही आहे, खडकपूर्णासारखा मोठा जलाशय आहे, समृद्धी महामार्गासारखा दळणवळणासाठी सोयीचं असलेलं साधन आहे. खामगाव जालना रेल्वे मार्गावर लक्ष दिलं, तो केंद्राचा विषय असला तरी आमदार म्हणून त्यांच्या पक्षाच्या खासदारामार्फत यांच्यामार्फत त्यांनी जर कधी पाठपुरावा केला, तिथं पोटेन्शियल खूप आहे, करायसारखं खूप आहे या मतदारसंघात आणि केलेलं दिसल, करायची इच्छा पाहिजे. आणि मनोज भाऊकडून सामान्य जनतेची याच अपेक्षा आहेत की त्यांनी हे करावं.